Siddhant Shirsat प्रकरणात सर्वात मोठा ट्विस्ट आला. संबंधित महिलेनं आरोप मागे घेतलेत. आपण सर्व प्रकरणाला फुल स्टॉप देत असल्याचं आता महिलेनं म्हटलंय. हे माझे वैयक्तिक प्रकरण असून त्यावर कुणीही राजकारण करू नये असं सांगत त्या विवाहित महिलेनं आरोप आता मागे घेतलेत. घरगुती प्रकरण असल्याचं महिलेचं म्हणणं आहे. माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीही राजकारण करू नये असं महिलेचं म्हणणं आहे. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल आपण अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, आधी या महिलेनं सिद्धांत शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले. त्यांनी लग्न केलं आणि माझा छळ केला असा आरोप केला आणि त्यानंतर त्या महिलेनं लगेचच हे सगळे आरोप मागे घेतले. नेमकं काय घडतंय, प्रकरण काय आहे?
अगदी खरं आहे कल्याणी, 2018मध्ये या महिलेची आणि सिद्धांत शिरसाटची ओळख झाली होती असं या महिलेचं म्हणणं आहे आणि 2022मध्ये त्यांनी लग्न केलं. मात्र लग्नानंतर कधीही तिला संभाजीनगरला आणलं नाही, आपल्या कुटुंबियांपासून लपवून ठेवल्याचा असा या महिलेनं आरोप केला होता आणि त्यासोबतच मानसिक व शारीरिक छळ केला, फसवणूक केली, धमकी दिली, हुंडा मागितला अशा पद्धतीचे गंभीर आरोप या महिलेनं केले होते. इतकंच नाही तर वकिलामार्फत सिद्धांत शिरसाटला या महिलेनं नोटीसही पाठवली होती आणि पुढच्या 7 दिवसाच्या आत नांदवायला जर घेऊन गेलं नाही तर तुमच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करू, पुन्हा एकदा पोलिसात जाऊ आणि हे सगळं प्रकरण पोलिसांसमोर ठेवू असं या महिलेचं म्हणणं आहे. महत्त्वाचं म्हणजे ही महिला याच्या आधीही पोलीस स्टेशनमध्ये गेले होते, मात्र त्यावेळेस संजय शिरसाट हे राज्याचे मंत्री आहेत, त्यांच्या दबावामुळं माझी तक्रार घेतली नाही असाही आरोप या महिलेनं केला होता आणि सिद्धांत शिरसाटवर कारवाईची मागणी करण्यात आली होती. तशी लीगल नोटीसही त्यांना पाठवण्यात आली होती. मात्र आता या महिलेनं हे सगळे आरोप माघार घेतलेली आहे. तिचं म्हणणं आहे की हे सगळं माझं घरगुती प्रकरण आहे आणि या सगळ्या प्रकरणात याचं कोणीही राजकारण करू नका, हा माझा कौटुंबिक विषय आहे आणि तो मी घरी सोडवेल. खरं तर इतके गंभीर आरोप करणं, हुंड्याच्या बाबत आरोप करणे, जीवे मारण्याची धमकी दिली अशा पद्धतीचे आरोप करणे, जबरदस्तीनं लग्न माझ्यासोबत केलं अशा पद्धतीचा आरोप करणे, त्याच्यावर कारवाईची मागणी करणे, मला न्याय मिळवून द्या अशा पद्धतीची तिची मागणी होती. मात्र आज तिने या सगळ्याबाबत यू टर्न केलेला आहे. हे या प्रकरणामध्ये आपल्याला ट्विस्ट म्हणता येईल. नक्की काय घडलंय या प्रकरणात याची आता वाच्यता होऊ शकत नाही, याबाबत माहिती मिळू शकत नाही. मात्र सध्या तरी या महिलेनं, या मुलीनं या सगळ्याबाबत आता माघार घेतलेली आहे आणि माझी सिद्धांत शिरसाटसोबत काहीही तक्रार नाही आहे असं तिचं म्हणणं आहे. कल्याणी,
विशाल, या महिलेच्या वकिलानं काही अधिकची माहिती दिली आहे का आणि या सगळ्या प्रकरणावर शिरसाट कुटुंबाकडून काही स्पष्टीकरण आलंय का?
खरं तर सुरुवातीपासूनच शिरसाट कुटुंब या सगळ्या प्रकरणाबाबत बोलायला तयार नाही. संजय शिरसाट यांच्यासोबत आपण जेव्हा बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या सांगण्यानुसार अजून लीगल नोटीस आम्हाला आलेली नाही, ज्यावेळेस लीगल नोटीस येईल त्यावेळेस आम्ही उत्तर देऊ असं त्यांचं म्हणणं होतं. तर सिद्धांत शिरसाट यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणावर बोलण्याला नकार दिला. महत्त्वाचं म्हणजे या महिलेच्या माघारीबाबत आता वकिलालाही फारशी माहिती नसल्याचं कळतंय.
वकिलाला सुरुवातीला यांनी वकीलपत्र दिलं होतं आणि एक लीगल नोटीस पाठवायला सांगितली होती आणि त्यानंतर कोर्टात जाऊन या सगळ्याबाबत खटला उभं करण्यास सांगितलं होतं. मात्र आता या महिलेचा फोन बंद आहे, फक्त तिनं माघार घेतली असल्याचं सांगण्यात आल्याचं वकील सांगतायत. याबाबत त्यांनाही अजून काही माहिती नाही. हा निश्चितपणे ट्विस्ट आला कशामुळं हे सध्या याचं कारण कुणाहीकडे नाही. मात्र मुलीने ज्या पद्धतीने सांगितलं आहे की हा माझा कौटुंबिक विषय आहे आणि यावरनं काही लोक राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, हे राजकारण मला नको आहे आणि सिद्धांतासोबत माझं जेही काही वाद आहे ते आम्ही घरी बसून सोडू. तुर्तास मी त्यांच्यावर जे आरोप केलेले आहे, ती जी लीगल नोटीस त्यांना पाठवली आहे तीही माघारी घेते आणि माझे आरोप सुद्धा माघार घेते असं त्या महिलेचं म्हणणं आहे.
नक्की. नक्कीच विशाल, महिलेनं आता युटर्न घेतल्यामुळे प्रकरणाचं गूढ आणखीच वाढल्याचं मात्र पाहायला मिळतंय.
कल्याणी.
धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.